आज आपण काळू वॉटरफॉलला आलो होतो. काळू वॉटरफॉलला येण्यासाठी आपल्याला एकतर कल्याण नगर हवे मार्गे आपला सावर्णे स्टॉप आहे. त्या स्टॉपवरनं आपल्याला एक गाव भेटते, थिबी गाव म्हणून. त्या थिबी गावाला आपण येऊन आपण या काळू वॉटरफॉलला भेट देऊ शकतो. आणि येण्यासाठी तिथनं हवेपासून अवघ्या 3 किलोमीटर ते वाघेचीवाडी गाव आहे. तिथनं नंतर ट्रेक चालू करून, म्हणजे जंगल ट्रेक करून आपण त्या वॉटरफॉलपर्यंत पोहोचू शकतो. पण जात असताना आपल्याला काय एक छोटे मोठे ओढे असतात. पाण्याचा अंदाज घेऊन किंवा आपल्याकडे जर रेस्क्यू साहित्य असेल, रोप वगैरे असेल, तरच आपण ते नाले क्रॉस करून आपण त्या वॉटरफॉलपर्यंत जायचं आहे. तर त्याच्या बाजूला आपण जर पाहत असाल तर संपूर्ण हा आडराई जंगल ट्रेक आणि आडराई जंगलच्या ट्रेकच्याच बाजूला असलेला भटक्यांची पंढरी असलेला हरिश्चंद्रगड, त्याच्या बाजूला कोकणकडा, नंतर मग बाजूला तिकडं नळीची वाट वगैरे करता येते. आणि जे काही आपल्याला समोर हरिश्चंद्रगडावर जाण्यास अनेक अशा वाटा दिसतात. एक आहे टोलार खिंड आहे, पाचनईचा मार्ग आहे आणि इकडून जुन्नर दरवाजा आहे. तर जुन्नर दरवाजा जाताना तुम्हाला एक छोटंसं नेडं दिसत असेल, ते नेडं तुम्ही पाहू शकता. या ठिकाणाहून दिसते आपल्याला तो जुन्नर दरवाजाने आपण हरिश्चंद्रगडावर जर गेलो तर ते नेडं आपल्याला अनुभवता येतं. ओके.